हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या कथामालेतली 40वी कथा भक्त श्री नवलकिशोरदासजी यांची आपण ऐकत आहोत. त्याचा आता तिसरा भाग आपण ऐकूया. त्या किराणा मालाच्या दुकानदाराने जुगलकिशोर यांच्याकडून त्यांना साधारण बोलण्यात गुंतवून वर मिळवला आणि शेवटी नवलकिशोरजी ह्यांना ते वचन मान्य करावं लागलं. त्याला खरोखरीच मुलगा झाला आणि त्याचं नाव त्याने नमो असं ठेवलं. मूल झाल्यानंतर त्याची आणखीनही काही भरभराट झाली आणि म्हणून त्याने दुसरं एक नवीन व्यवसाय सुरुवात केली. तो व्यवसाय त्याने संगमरवरी फरशीचा वगैरे चालू केला. फर्मचं नाव त्याने जुगलकिशोर नवलकिशोर असं ठेवलं आणि कंस टिलेच्या खाली, म्हणजे कंस टेकडी, तिकडे असे टेकड्या आहेत, म्हणजे अशी उंच देवळं असतात आणि त्यांना टिला असं म्हणतात. तर त्या कंस टिला ह्या भागाच्या खालच्या बाजूला ते दुकान आजही आपल्याला पाहायला मिळतं. श्री नवलकिशोरजी हे जे काही करत किंवा ज्या कुणाशी अशा प्रकारे ते कृपा वगैरे करत, त्यात प्रत्येक ठिकाणी त्यांचं ध्येय हेच असे की नंदलालाची सेवा ह्या लोकांच्या हातून घडावी. एक दिवस गोस्वामींचाच एक मुलगा होता, त्याचा छोटे मिसर असं त्याचं नाव होतं. तो ह्या नवलकिशोरजी ह्यांच्या पुढे आला आणि तो म्हणाला, बाबा तू तर सिद्ध आहेस ना, मग सांग बरं ह्या माझ्या बंद मुठीमध्ये काय आहे? बाबा म्हणाले, मी सांगेन, पण मग तुला नंदलालाची सेवा आयुष्यभर करावी लागेल. त्या छोट्या मुलाने सेवा करण्याचं वचन दिलं. बाबांनी तत्काल डोळे मिटून नंदलालाचं चिंतन केलं. तेव्हा पाहिलं की नंदलालाचे ओठ लाल आहेत. ते म्हणाले, लाला के होठ लाल हो रहे है, तेरे हाथ में गुलकाक म्हणजेच बिंबफल आहे, म्हणजेच पिकलेलं तोंडलं, कारण त्या पिकलेल्या तोंडल्यासारखेच माझ्या श्रीकृष्णाचे ओठ लाल आहेत. त्या बालकाला अतिशय आश्चर्य वाटलं. त्यांनी मूठ उघडली आणि खरोखरी त्याच्यामध्ये पिकलेलं तोंडलं होतं. बालकसुद्धा गोस्वामींचाच मुलगा होता, त्यामुळे जोपर्यंत तो देहामध्ये जिवंत होता तोपर्यंत शेवटपर्यंत त्यांनी पैसे देण्याची सेवा नंदलालाची केली. म्हणजे तो तिथं नेहमी दरवर्षी दान देत असे.
अशा प्रकारे आणखीनही काही भक्त ह्या नंदलालाच्या सेवेमध्ये या नवलकिशोरजी यांनी लावून घेतले. हरियाणामध्ये राहणारे एक सेठ होते, भगवानदास बेरीवाला. ते अतिशय श्रीमंत होते, पण त्यांचा काही कारणाने व्यवसाय किंवा जे काय त्यांचं उत्पन्न होतं ते घटू लागलं आणि परिस्थिती जरा थोडी अवघड झाली. त्यामुळं उंटावरती आपलं थोडंसं सामान घेऊन ते या नवलकिशोरजी ह्यांना भेटायला आले. त्यांच्याकडे येऊन त्यांनी आपली सगळी स्थिती वर्णन केली आणि आपल्यावर काही कृपा करावी अशी त्यांनी प्रार्थना केली. तेव्हा श्री नवलकिशोरजी म्हणाले, तू नंदलालाची सेवा कर, तुझी उन्नती होईल. मग ते शेठजी जशी ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने नंदलालाची सेवा करू लागले आणि खरोखरीच त्यांच्या परिस्थितीमध्ये सुधारणा होत त्यांची उन्नती होत राहिली. आजपर्यंत त्यांच्या परिवारातील पुढच्या पिढ्यांमधले सगळे लोकसुद्धा या नंदलालाची सेवा करत आहेत. त्यांचे नातू श्री रतनलाल बेरीवाला हेही नंदलालाच्या मंदिरासाठी अनेक प्रकारे दान देत आणि त्यांनीच पुढे काही दिवसांनी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि सध्या जे त्या मंदिराचं रूप आहे ते त्यांनी दिलेलं आहे. भगवानदासजी यांनी नंतर उतारवयामध्ये श्री नवलकिशोरजी ह्यांना आपले गुरु मानलं आणि त्यांच्याकडून दीक्षा घेऊन ते अत्यंत मनापासून भक्ती करू लागले. मानसी सेवेचं शिक्षण त्यांनी नवलकिशोरजी यांच्याकडून घेतलेलं होतं आणि नवलकिशोरजी यांच्या कृपेने आणि त्यांच्या स्वतःच्या प्रयत्नाने ते मानसी सेवेमध्ये सिद्ध झाले आणि त्यांनाही नंदलालाचं ध्यानामध्ये आणि कधी प्रत्यक्ष असं दर्शन होऊ लागलं. त्यांचे जे नातू मगाशी आपण उल्लेख केला रतनलालजी, हे सुद्धा फारच भक्तिमती हृदयाचे आणि साधू वैष्णवांची नित्य सेवा करणारे होते. त्यांनी श्री सनातन गोस्वामी यांनी लिहिलेलं बृहद भागवतामृत या हिंदी या ब्रजभाषेतील पुस्तकाचा हिंदीमध्ये अनुवाद करून घेऊन त्याची पुस्तकं छापून त्याचे निःशुल्क वितरण केलेलं होतं.
श्री नवल किशोर बाबा नंदलालाच्यासाठी, आपल्या नंदलालाच्यासाठी दररोज 10 लाडू स्वतः बनवत असत आणि ते पुजाऱ्याकडे देत. त्यातील 8 लाडू हे दररोज सकाळच्या बालभोगमध्ये प्रसादासाठी त्यांच्यासमोर ठेवले जात आणि उरलेले 2 लाडू हे रात्री यशोदा माच्या जवळ ठेवलेले असत. त्याच्यामध्ये भावना अशी असे की जर समजा आपल्या नंदलालाला रात्री भूक लागली तर यशोदा माला ते लाडू कन्हैयाला देता यावेत. आणि आजसुद्धा हा लड्डू भोगाचा नियम तिथे अव्याहत चालू आहे. अशा प्रकारे नवलकिशोरजी यांची खरं तर सुरुवातीला नंदलालाबद्दलची वात्सल्य भक्ती होती. त्यांच्या मनात नंदलालाबद्दल वात्सल्य भाव होता. पुढे त्यांच्या वाचनामध्ये आणि ऐकण्यामध्ये श्री राधिकाच्या म्हणजे श्री राधेच्या प्रेमाच्या अनेक कथा आल्या आणि त्यातील प्रेम आणि त्यातील उच्च भाव हे पाहून त्याचा त्यांच्यावरती अतिशय परिणाम झाला आणि त्याच्यानंतर त्यांची भक्ती ही कांताभावामध्ये बदलली गेली. ते कांताभावाचे उपासक झाले आणि त्यामध्ये सुद्धा त्यांना सिद्धाई मिळाली. त्याच्यासाठी 2 ओळी त्या मंदिराच्या एका फरशीवरती कोरलेल्या आहेत. राधिकाजू प्रेम सुन्यो पढ्यो अमित कथा, नौल म्हणजे नवलकिशोर, नौललियौ सोई नेम मिल्यौ श्याम श्रीपद कृपा. म्हणजे नवलकिशोर यांनी सुद्धा तोच नेम घेतला आणि त्यांना श्रीपादांची कृपा मिळाली. त्यांनी स्वतः लिहिलेला एक हस्तलिखित ग्रंथ आजही नंदग्राम येथील गोस्वामी श्री श्यामजी यांच्या वडिलांकडे सुरक्षित ठेवलेला आहे. अर्थात आता ते आता नसतील, कारण ही घटना 18व्या शतकाच्या शेवटची आहे. त्याच्याशिवाय आणखीनही काही कथा अशा प्रसिद्ध आहेत की ज्यावरून आपल्याला हे समजतं की नवलकिशोरजी हे नंतर कांताभावामध्ये सुद्धा सिद्ध झालेले होते. त्यातील काही ज्या पंक्ती आहेत त्या अशा आहेत. तबते बड भाग्यिनी भई मोही अपनाई नाथ, नाते वातो मान करी पुरुषा किये सनाथ. प्रगट वृंदावन ल्याये मोही रखी करी उरमाल, करी सब मन की रुची मेरे पती नंदलाल. अशा प्रकारे त्यांनी नंतर नंदलालाला आपला पती मानून सर्वस्व अर्पण केलेलं होतं. आणि ह्या चार ओळीत ते म्हणतायत की मी मोठा भाग्यशाली ठरलो, कारण मला श्रीकृष्णनाथांनी आपलंसं केलं आहे आणि त्यांनी आपलंसं केल्यामुळे मी सनाथ झालो. माझ्यासमोर ते वृंदावन येथे प्रकटले आणि आपल्या गळ्यातली माळ त्यांनी माझ्या हातामध्ये दिली. अशा प्रकारे माझ्या मनामध्ये ज्या काही आवडी होत्या त्या सर्व माझे पती नंदलाल यांनी पुरवलेली आहे. अखेर 1937 साली नंदगावामध्येच आशेश्वर या स्थानीच श्री नवलकिशोरजी यांनी आपला देह ठेवला आणि ज्या ठिकाणी श्री नवलकिशोरजी भजन करत तिथे आजही त्यांची समाधी बांधलेली आपल्याला दिसते आणि त्या समाधीवरती त्यांची स्वर्गवासाची तिथी आणि 1937 विक्रम संवत हे साल खोदलेलं आहे. हरिओम.